नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओ फर्स्ट टाइम बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, हा जो व्हिडिओ आहे हा खूप महत्त्वपूर्ण आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी हिल एरियामधून अप्लाय केलेला आहे किंवा ज्यांनी हिल एरिया काढायचा प्रयत्न केला किंवा काढला आहे. बरोबर आहे. आता एक जस्ट आता थोड्या वेळपूर्वी सीईटी सेलला एक नोटीस आलेली आहे. त्या सीईटी सेलमध्ये असं नमूद केलेलं आहे, ज्या जिल्ह्यामध्ये हिल एरिया आहे, ज्या गावामध्ये हिल एरिया आहे, त्या लिस्टमध्ये ज्या गावांचे नाव आहेत तेच गाव फक्त हिल एरियामध्ये असतील आणि त्याच विद्यार्थ्यांना हिल एरियामधून अप्लाय तुम्हाला करता येईल. बरोबर आहे. पण आता ज्या विद्यार्थ्यांनी हिल एरिया सर्टिफिकेट काढलेला आहे पण त्या हिल एरियाची जी लिस्ट पब्लिश केलेली आहे सीईटी सेलनी, त्या लिस्टमध्ये जर त्या गावाचं नाव नसेल किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव नसेल, बरोबर आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांसाठी अति महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तुम्हाला मे बी आला तर तुम्हाला सीईटी सेलकडून मेसेज सुद्धा येऊ शकतो टेक्स्टला किंवा मेलला, किंवा हिल एरियामधून जर तुम्हाला सीट अलॉट झालेली असेल, कशामधून हिल एरियामधून सीट अलॉट झालेली असेल फर्स्ट राऊंडला, तर तुमचं ऍडमिशन सुद्धा मे बी एखाद्या वेळेस रद्द होऊ शकते. आणि तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये जर रद्द कधी होऊ शकते, जर तुमचं हिल एरियामध्ये हिल एरियाची जी लिस्ट आहे त्या लिस्टमध्ये जर तुमचं नाव नसेल तुमच्या गावाचं, बरोबर आहे, तुम्ही ज्या डिस्ट्रिक्टमध्ये ज्या प्लेसमध्ये ज्या ठिकाणी राहत असाल जर नाव नसेल तर तुमचं मे बी एखाद्या वेळेस रजिस्ट्रेशन ऍडमिशन सुद्धा कॅन्सल होऊ शकतं आणि तुम्हाला नेक्स्ट राऊंडला हिल एरियाचे बेनिफिट न मिळता देता तुम्हाला परत चॉईस फिलिंग करून तुम्हाला ऍडमिशन करावं लागेल. एखाद्या वेळेस हे होऊ शकतं असं त्या नोटीसमध्ये मेन्शन केलेलं आहे. ओके, तर आता ज्या विद्यार्थ्यांचं हिल एरियामध्ये नाव नाहीये, त्या गावाच्या यादीमध्ये नाव नाहीये, मग अशा विद्यार्थ्यांनी हिल एरिया जर काढला असेल तरची गोष्ट आहे या विद्यार्थ्यांसाठी. पण ज्या विद्यार्थ्यांनी हिल एरिया सर्टिफिकेट त्यांच्याकडे आहे, ओके, आणि अशा विद्यार्थ्यांना सुद्धा सीट अलॉट झालेली आहे हिल एरियामधून, तर मग अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं, तर अशा विद्यार्थ्यांनी काही करण्याची गरज नाही. ऑलरेडी जर ते आहे तर तुमचं हिल एरियामध्ये सुद्धा नाव आहे, तुमच्या गावाचं नाव आहे, तुम्हाला सीट सुद्धा अलॉट झालेली आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी भीती त्यांना अशी नाही आणि त्यांना घाबरण्याची काहीही गरज नाही. ओके, परत तिसरा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांनी हिल एरिया सर्टिफिकेट काढलंय पण लेटेस्ट न्यूज आलेली आहे, नोटीस आलेली आहे, त्या नोटीसमध्ये तुमच्या गावाचं जर नाव नसेल, तुमच्या हिल एरिया डोंगरीमध्ये तुम्ही नसाल तर मग काय करायचं, तुम्ही सर्टिफिकेट तर काढलंच, बरोबर आहे, मग सर्टिफिकेट काढलंय आणि आता पुढं तुमचं नाव त्या लिस्टमध्ये नाहीये, मग पर्याय काय, तर सीईटी सेलला सीईटी सेलला आहे. कसं आहे बघा, याच्यामध्ये काय, हे हा जो रूल्स हा चालू केला आहे किंवा एकदम स्ट्रिक्ट हिल एरियाबद्दल का केलंय की बरेच विद्यार्थी आणि पालक जे आहेत, प्रत्येकच नाही, ज्यांचं हिल एरियामध्ये नाही तरी सुद्धा चुकीच्या माध्यमातून हिल एरिया सर्टिफिकेट हे काढत होते, बरोबर आहे, त्यांचं जे डोंगरी भागात खरंच नाहीये असे विद्यार्थी हिल एरियामध्ये काढ हिल एरिया सर्टिफिकेट चुकीच्या माध्यमातून काढत होते. तर मग अशा विद्यार्थी अशामुळं हे सीईटी सेलने आणि गव्हर्नमेंटने एकदम स्ट्रिक्ट केलेलं आहे. जे खरंच ज्याचं खरंच हिल एरियामध्ये नाव आहे, ज्याच्या गावाचं आहे, अशाच विद्यार्थ्यांचा लाभ हा त्यांना मिळेल. ओके, आणि आताही मी परत एक सांगतो की ज्या विद्यार्थ्यांनी हिल एरिया सर्टिफिकेट काढला असेल, ओके, हिल एरिया सर्टिफिकेट काढला असेल पण त्यांच्या गाव त्यांचं गाव हिल एरियामध्ये नसेल त्या लिस्टमध्ये, आता ज्यांना लिस्ट ही माहीत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिस्ट सुद्धा पब्लिश करतो, जो पीडीएफ आहे तो सुद्धा पब्लिश करतो. ओके, तर ते तुम्ही बघून घ्या किंवा नसेल तर आम्हाला हाय मेसेज करा, आम्ही तुम्हाला तो पीडीएफ देतो. तर त्या विद्यार्थ्यांनी सीईटी सेलला मेल करा आणि सांगा की आमच्या तर हिल हिल एरिया सर्टिफिकेट आहे पण आमचं गाव हिल एरियामध्ये येत नाही, तर ते रिकरेक्शन करून तुमच्या नावासमोर हिल एरियाचं आरक्षण ते कमी करतील, कारण की पुढे तुम्हाला प्रॉब्लेम ऍडमिशनला येणार नाही. आता जे आहे ते क्लेरिफाय करून सर्व मेल करून करा. खोट्या पद्धतीने ऍडमिशन जरी घेतलं तरी उद्या तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो भविष्यात. तर त्या पद्धतीने ह्या सर्व गोष्टी ज्या आहे विचारपूर्वक करा. काही अडचण असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये संबंध सर्व नंबर आहेत, काउन्सिलिंग जॉईन करा, त्या माध्यमातून आम्ही सर्व व्यवस्थितपणे गायडन्स करतो. ज्या विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग जॉईन केलेली नसेल आणि त्याचं जे आहे व्यवस्थितपणे आमच्या थ्रू ऍडमिशनही मार्गी लावतो आणि पुढे न अडचणी येण्यापैकी कमीत कमी फीमध्ये चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून त्यांचं ऍडमिशन कशा प्रकारे सेफ साईड जाईल यावर सुद्धा आमचा शंभर टक्के विचार करूनच सर्व प्रयत्न केलेले जात असतात. तर हा हिल एरियासाठी सर्वात मोठा प्लस पॉईंट प्लस पॉईंटच आहे. ज्या विद्यार्थ्यांचं नाव सुद्धा हिल एरियामध्ये आहे, ज्या सॉरी ना ज्या विद्यार्थ्याचं गाव सुद्धा हिल एरियामध्ये आहे, जिल्हा तालुका जे काय असेल त्या लिस्टमध्ये बघा तुम्ही, जर असेल आणि त्यांना हिल एरियामधून जर अलॉट सीट झालेली असेल, ओके, हिल एरियामधून सीट अलॉट जर झालेली असेल तुम्हाला तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला तुमचं नाव जे आहे, तुमचं गाव जे आहे ते हिल एरियाच्या लिस्टमध्ये नाही आहे, तरी तुम्हाला जर झालंय, तुम्ही सर्टिफिकेट काढले पण हिल एरियामधून तुम्हाला लिस्टमध्ये पब्लिश हे झालेलं असेल तरी सुद्धा तुम्हाला त्यांना एखाद्या वेळेस तुमचं ऍडमिशन कॅन्सल होऊन पुढे नेक्स्ट राऊंडला तुम्हाला करावं लागेल, कारण की एखाद्या वेळेस तुम्हाला सीईटी सेलकडून मेसेज सुद्धा येऊ शकतो. ओके, असं त्या याच्यात नमूद केलेलं आहे की ऍडमिशन सुद्धा रद्द होऊ शकते. पण ज्याचं हिल एरियामध्ये नाव आहे आणि हिल एरियामध्ये सुद्धा त्यांचं गावाचं यादी यादी लिस्ट आहे त्याच्यात नाव आहे आणि तुमचं हिल एरियामधून जर अलॉट झालेलं असेल तरी सुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही. आता त्यामध्ये आहे ग्रुप ए आणि ग्रुप बी. ए आणि बी मध्ये काय अंतर आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आहे, बरेच विद्यार्थी कन्फ्युज झालेले आहेत. तर ग्रुप ए आणि ग्रुप बी चा असा अर्थ आहे, ग्रुप ए म्हणजे जास्त दूरभाग, अति दूर भागातले विद्यार्थी, जिथं ज्या गावामध्ये जायला सुद्धा रस्ता नाहीये, तिथं जास्त प्रमाणात डोंगर आहे, लाईट नाहीये, म्हणजे अशा खूप काही खूप अति दुर्भाग भाग आहे, जास्त खडक वगैरे आहे, ग्रामीण भाग आहे किंवा रस, जायला रस्ते नाहीये, पाणी थोडीफार व्यवस्था नसेल किंवा डोंगर खूप जास्त आहे, अशा विद्यार्थ्यांना आपण ग्रुप ए मध्ये करतो. आणि ग्रुप बी म्हणजे व्यवस्थित आहे, जसं नाशिक जिल्हा घोषित आहे तुमचा डोंगरीमध्ये, बरोबर. एक्झाम्पल, तर इथं आता नाशिक जिल्हा जरी असेल तरी आजूबाजूला डोंगर आहेत, बरोबर आहे, आजूबाजूला डोंगर आहेत, पण मग सर्व सुविधा व्यवस्थित हे आहेत. तर म्हणजे हे कमी भागात, कमीमध्ये जे हिल एरियामध्ये, डोंगरी भागामध्ये कमी प्रमाणात येतात. तर नाही हे ग्रुप बी मध्ये एक्झाम्पल दिले मी तुम्हाला. अशा प्रकारे ग्रुप ए आणि ग्रुप बी चा हा फरक आहे. खरंच व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा नवीन अपडेटसाठी. ओके, हा फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुमच्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करा आणि काही इन्फॉर्मेशन असेल तर आमच्या खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर नंबर का नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि डिटेल्स ही घ्या. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.